उरळ पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या कारंजा रमजानपूर लघु प्रकल्पात बुडालेल्या अंतरी मलकापूर येथील रहिवासी सूरज दिलीप शेगोकार यांचा मृतदेह गुरुवारी सायंकाळी सापडला. सध्या पावसाचे दिवस असल्याने नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत, तर तलाव आणि तळ्यात देखील पाण्याची पातळी वाढली असल्याने येथे पोहण्यासाठी जाणे हे जीवावर बेतू शकते. अशीच एक घटना उरळ पोलीस स्टेशन हद्दीत घडली असून यात एका तरुणाला आपल्या प्राणास मुकावे लागले. बुधवार दिनांक 24 जुलै रोजी सूरज शेगोकार हे गावाजवळील कारंजा रमजानपूर लघु प्रकल्पात पोहण्यासाठी गेले होते, मात्र ते पाण्यात बुडाले. या घटनेनंतर प्रशासन आणि स्थानिक नागरिकांनी त्यांच्या शोधासाठी मोहीम हाती घेतली. तहसीलदार वैभव फरतारे यांच्या मार्गदर्शनाखाली संत गाडगेबाबा आपत्कालीन पथकाचे दीपक सदाफळे यांचे पथक, नया अंदुरा येथील राजू डाबेराव यांचे पथक, तलाठी प्रशांत बुले आणि श्री राजपूत यांनी मिळून शोधकार्य सुरू केले होते. 2 दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर त्यांचा मृतदेह सापडला. गुरुवारी दुपारच्या सुमारास मृतदेह शोधण्यात बचाव पथकाला यश आले. प्रशासनाने या घटनेची दखल घेतली आहे. मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी अकोला सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घटनेनंतर प्रशासनाने नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. सूरज शेगोकार यांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त करण्यात येत आहे.